नमस्कार, your recipe book मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला की प्रत्येकाला आठवण येते ती लिंबू सरबतची. आता लिंबू सरबत करायचं म्हटलं की बाजारातून लिंबू आणावे लागतात आणि उन्हाळ्यामध्ये लिंबू प्रचंड महाग होतात आणि मग लिंबू बाजारातून आणून त्याचं सरबत करायला कधी कधी नकोसं वाटतं. आणि म्हणूनच यावर उपाय म्हणून आपण उन्हाळा सुरू होण्याआधी लिंबाचा दर खूप कमी असतो, म्हणजे जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान लिंबू खूप स्वस्त मिळतात. अशा वेळेला लिंबू खरेदी करून त्याचा आपण जर प्रीमिक्स घरी बनवून ठेवलं तर हवं तेव्हा उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत अगदी चुटकीसरशी करून पिऊ शकतो. आता हे लिंबू सरबताचं प्रीमिक्स कसं करायचं ते आज आपण पाहणार आहेत. लिंबू सरबतचं प्रीमिक्स करत असताना कोणती काळजी घ्यायची, कोणत्या चुका टाळायच्या हे आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग लिंबू सरबताचं प्रीमिक्स कसं करायचं ते पाहू. तर त्यासाठी इथं मी भरपूर अशी लिंब घेतलेली आहेत. लिंबू घेत असताना हे असे पिवळे धमक आणि भरपूर पिकलेले रसरशीत असे लिंबू घ्यायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिंबू निवडत असताना डाग विरहित निवडायचे, कुठेही डाग पडलेले लिंबू घ्यायचे नाहीत. आणि लिंबू घेत असताना ना पातळ सालीचे घ्यायचे, याला कागदी लिंबू सुद्धा म्हणतात. असे पातळ सालीचे लिंबू घेतले ना की त्याचा रस सुद्धा भरपूर निघतो आणि मग लिंबू सरबत चवीला सुद्धा अतिशय सुंदर आणि चविष्ट लागते. तर आता हे लिंबू आपल्याला सर्वात आधी कापून घ्यायचे. लिंबू कापायच्या अगोदर ना थोडंसं मऊसूत करून घ्यायचं, म्हणजे हाताने तुम्ही ना असं याला घोळवून घेतलं तरी चालेल किंवा हाताने जास्त जोर पडत नसेल तर पोळपाटवरती किंवा चॉपिंग बोर्डवरती किंवा मग आपला ओटा असतो किचनचा ओटा त्याच्यावरती ठेवलं तरी चालेल. आणि याला असं थोडंसं फिरवून घ्यायचं. हे बघा, लिंबू असा छान मऊसूत तयार झाला. याच पद्धतीने सगळे लिंबू थोडे मऊसूत करून घेऊ. तर या ठिकाणी मी थोडी लिंब अशी मऊसूत करून घेतलेली आहेत. आता याला चिरून घेऊयात. आता लिंबू चिरत असताना असा उभा नाही चिरायचा, आडवा चिरायचा. तर लिंबू जर तुम्ही उभा चिरलात ना तर हा जो देठाचा भाग असतो तो अगदी रेषेसारखा तयार होतो आणि लिंबू आपण ज्यावेळेला पिळतो त्यावेळेला तो रस आहे ना खूप जास्त प्रमाणात निघत नाही. म्हणून काय करायचं, लिंबू असा आडवा चिरायचा, म्हणजे याच्यातून रस सुद्धा चांगला भरपूर असा निघतो. मी थोडी लिंब चिरून घेतलेली आहेत. जर तुम्ही हाताने या लिंबाचा रस काढणार असाल तर यातल्या बिया तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत, कारण ह्या बिया जर नंतर मिक्सरमध्ये फिरवत असताना बारीक झाल्या तर लिंबाचं सरबत आपलं कडवट होऊ शकतं. त्यामुळे जर लिंबू तुम्ही हाताने पिळून घेणार असाल तर यातल्या बिया तुम्हाला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत.
या पद्धतीने असं संपूर्ण बिया काढून घ्यायच्या. मात्र लिंबू याच्यामधून पिळून घेणार आहे. तर एखादी वाटी घ्यायची आहे. इथं मी रोजच्या जेवणासाठी जी आपण आमटीसाठी वाटी वापरतो ती वाटी घेतलेली आहे. थोडी मोठ्या आकाराची आहे. लिंबू सरबतची पावडर थोडी जास्त प्रमाणात करतोय म्हणून. जर तुम्हाला कमी प्रमाणामध्ये हे प्रीमिक्स किंवा ही सरबताची पावडर करायची असेल तर लहान आकाराची वाटी घेतली तरी चालेल. आता या वाटीने आपल्याला 1 वाटी लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. उरलेल्या लिंबाचा सुद्धा रस काढून घेऊ. तर इथं मी संपूर्ण लिंब पिळून घेतलेले आहेत आणि हे बघा असा वाटीभर रस आपला तयार झाला. आता हा लिंबाचा रस थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आता लिंबाच्या या ज्या साली उरलेल्या आहेत या सालीपासून सुद्धा लोणचं करता येतं. खूप गोड सुरेख असं लोणचं याचं तयार होतं. करायला खूप सोपं आहे. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर तसं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. ती रेसिपी सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर या लिंबाच्या ज्या साली राहिल्यात त्याच्यापासून मी लोणचं तयार करणार आहे. याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि आपण पुढची प्रोसेस करू. तर इथं लिंबाचा रस आपण 1 वाटी काढून घेतला. सारख्याच वाटीने आपल्याला 3 वाटी साखर घ्यायची आहे. लक्षात घ्या, जी वाटी आपण लिंबाचा रस मोजण्यासाठी वापरतोय तीच वाटी आपल्याला साखर मोजण्यासाठी सुद्धा वापरायची आहे. सारख्याच 2 वाट्या माझ्याकडे होत्या त्यामुळे मी तर दुसरी वाटी वापरली, तुम्ही हीच वाटी वापरली तरी चालेल. तर आता या वाटीने आपण 3 वाटी साखर मोजून घेऊया. तर इथं ही पहिली वाटी मी साखर घेतलेली आहे. ही घेतलेली साखर आपल्याला एका ताटामध्ये पसरून घालायची आहे या पद्धतीने. ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी. आता या साखरेच्या ताटात आपल्याला हा लिंबाचा रस घालायचा आहे. यानंतर इथं मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय, याचा आपण साल काढून घेतलेला आहे. आता हे आला आपल्याला यामध्ये खिसून घालायचं आहे. वरती जो चोथा आहे ना याचा रस काढायचा आणि हा चोथा आपल्याला टाकून द्यायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला हलक्या हाताने फक्त मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे हे आल्याचा जो काही किस आहे ना तो यामध्ये एकसारखा मिसळला पाहिजे. आता साखर आणि लिंबाचा रस एकजीव करत असताना खूप हलवायचं नाही, अगदी हलक्या हाताने याला मिसळून घ्यायचं आहे. खूप जर जोरजोरात तुम्ही याला हलवलं तर साखर विरघळायला लागेल आणि साखर जर विरघळली तर मिश्रण खूप पातळ होतं, याचं प्रीमिक्स अजिबात तयार होत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, साखर आपल्याला अजिबात विरघळू द्यायची नाहीये, पण याला एकसारखं मिसळून घ्यायचंय. आता हे आपलं ताट तयार झालंय. आता इथं मी आणखीन एक ताट घेतलंय. तर हे जे मिश्रण आहे ना ते आपल्याला 2 ताटामध्ये डिवाइड करायचं आहे.
आता जर तुम्ही पाहिलं असेल तर साखरेची ना खूप जाड थर याच्यामध्ये तयार झालेली आहे किंवा खूप जाडसर असा लेअर बसलाय. तर काय करायचं आपल्याला यातलं निम्मं मिश्रण दुसऱ्या एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर संपूर्ण मिश्रण मी इथं दोन ताटामध्ये वेगळं वेगळं करून घेतलेलं आहे. हे पहा, इतकी पातळ थर आपल्याला साखरेची ठेवायची, खूप जास्त थर नाही ठेवायचं ताटामध्ये. जर तुमच्याकडे मोठं ताट असेल ना तर संपूर्ण मिश्रण एकाच मोठ्या ताटात ठेवलं तरी चालेल, किंवा मग तुमच्याकडे मोठी परात असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही वाळवण्यासाठी हे मिश्रण ठेवू शकता. तर आता ही जी दोन ताटं आहेत ती आपल्याला हवेला सुकवून घ्यायची. लक्षात घ्या, उन्हामध्ये नाही ठेवायची. उन्हामध्ये जर ठेवलं तर उन्हाच्या उष्णतेने यातली साखर विरघळायला लागेल आणि मिश्रण आपलं पुन्हा पातळ होईल. त्यामुळे याला आपल्याला उन्हात ठेवायचं नाही, घरातच आपल्याला याला सावलीमध्ये वाळवून घ्यायचंय. आता हे एवढं मिश्रण वाळण्यासाठी जवळपास 3 ते 4 दिवस लागतात, म्हणजे ना व्यवस्थित मिश्रण चांगलं वाळलं जातं. जर आपण हे ताट असंच सावलीमध्ये 3 ते 4 दिवस ठेवलं तर ताटामध्ये एक जाडसर थर तयार होतो, जो आपल्याला 4 दिवसानंतर काढायला खूप अवघड होतं. म्हणून काय करायचं, एक दिवस झाला की हे मिश्रण आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी ठेवायचं, पुन्हा याला थोडंसं हलवून घ्यायचं आणि पुन्हा याला तिसऱ्या दिवशी असंच सावलीमध्ये सुकवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला पुढे दाखवेनच की कसं कसं याच्यामध्ये बदल होत जातात. तर आता 3 ते 4 दिवस ही दोन्ही ताटं आपण सावलीमध्ये सुकवून घेऊयात. काल लिंबूचा रस आणि साखर आपण एकत्र करून ताटामध्ये वाळवण्यासाठी ठेवलं होतं. आज आहे दुसरा दिवस. आता आपण एकदा ताट चेक करूयात. दुसऱ्या दिवशी सकाळी याच्यामध्ये फोर्क घ्यायचा आहे आणि आपल्याला हलक्या हाताने पुन्हा याला खालीवर असं करून घ्यायचं आहे. ताटामध्ये मिश्रण ठेवून जवळपास 24 तास झालेले आहेत आणि 24 तासानंतर तुम्ही बघू शकता आता यातला जो रस होता तो साखरेने शोषून घेतलाय आणि हे पुन्हा सगळं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप जास्त नाही हलवायचं, हे जे ताटाला चिकटले ना ते फक्त आपल्याला मोकळं करून घ्यायचंय आणि पुन्हा याला पसरून घ्यायचं. सेम याच पद्धतीनं दुसरं ताट सुद्धा आपण हलवून घेऊ. काल सकाळी आपण साखर आणि लिंबूचा रस एकत्र करून ताटामध्ये वाळण्यासाठी ठेवलं होतं. रात्री झोपण्यापूर्वी एकदा मी याला खालीवर करून घेतलं होतं आणि पुन्हा रात्रभर याला सुकण्यासाठी असंच ठेवलं होतं. उन्हामध्ये ठेवलेलं नाही, रात्रीच तसंच हवेला ठेवलं होतं, फॅन सुद्धा लावायची गरज नाही. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा याला हलवून घेतलेलं आहे. असंच पुन्हा दिवसभर ठेवूयात. रात्री झोपताना पुन्हा एकदा हलवायचं आहे आणि पुन्हा रात्रभर ठेवून द्यायचं आहे. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे. 3 दिवसानंतर म्हणजे चौथ्या दिवशी हे मिश्रण कशा पद्धतीने तयार होतं हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच. हे पहा, असे हे साखरेचे खडे तयार झाले. असे मोठे मोठे खडे तयार होतात, म्हणजे लिंबूचं कोटिंग या साखरेवरती बसतं आणि साखर असे खड्यासारखी तयार होते. आता इथं 2 ताटामध्ये आपण हे सुकून घेतलं होतं, हे संपूर्ण एकाच ताटामध्ये करून घेऊ.
साखरेचे खडे असे छान वाळल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ. अगदी थोडंसं घालायचं आहे, साधारण 1 टीस्पून. इथं मी साधं मीठ वापरले, तुम्हाला हवं तर तुम्ही सेंधव मीठ किंवा काळं मीठ सुद्धा वापरू शकता. आता हे छान एकजीव करून घेतलं. आता यानंतर साखर आणि लिंबूचं जे मिश्रण आपण तयार करून घेतलंय याला आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचंय. तर त्यासाठी इथं मिक्सरचं भांडं घेतलंय, यातलं थोडंसं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ही साखर आपल्याला मिक्सरमध्ये चांगली दळून घ्यायची आहे, पण मिक्सरमध्ये फिरवत असताना मिक्सरचं बटन खूप जोरात नाही फिरवायचं. मिक्सरचं बटन तुम्ही अगदी फास्ट फिरवलं तर साखरेला पाणी सुटून मिश्रण ओलसर होण्याची शक्यता असते. त्यामुळे मिक्सरचं बटन आपल्याला पल्स मोडवरती चालू बंद करत हे दळून घ्यायचं आणि याची छान अशी पावडर तयार करून घ्यायची. तर आता याला मी बारीक असं दळून घेते. तर इथं मी मिक्सरमध्ये पावडर अशी दळून घेतली, हे बघा. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता याच पद्धतीने उरलेली साखर सुद्धा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. तर इथं मी संपूर्ण साखर मिक्सरमध्ये दळून घेतली. तर अशा पद्धतीनं हे इथं प्रीमिक्स आपलं तयार झालं. करायला खूप सोपं आहे, तुम्ही पाहिलेलंच आहे. लिंबू आपल्याला बाजारातून आणायचे आहेत, चांगले पिळून त्याचा रस काढायचा आहे. जेवढा लिंबूचा रस तयार होईल त्याच्या 3 पट आपल्याला साखर त्यामध्ये मिसळून घ्यायची आणि हवेला 3 ते 4 दिवस छान सुकवून घ्यायचं. सुकवत असताना सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा त्याला खालीवर करून घ्यायचं. खूप जास्त हलवायचं नाही, फक्त खालीवर करून घ्यायचं आहे आणि चांगलं सुकवून घ्यायचं. सुकलं, चांगले खडे तयार झाले की मिक्सरमध्ये दळून त्याची पावडर तयार करून घ्यायची. तयार झालं आपलं लिंबू साखरेचं प्रीमिक्स. आता हे प्रीमिक्स वापरून लिंबू सरबत कसा करायचा ते पाहूयात. तयार झालेले हे लिंबू सरबताचे प्रीमिक्स तुम्ही एअरटाईट कंटेनर डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अगदी वर्षभर ठेवायचं म्हटलं तर वर्षभर ठेवू शकता, अजिबात प्रीमिक्स खराब होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही, बाहेर सुद्धा हे खूप चांगलं राहतं. आता यापासून सरबत कसं करायचं ते पाहूयात. एका मध्यम आकाराच्या ग्लासमध्ये 1.5 टेबलस्पून आपल्याला ही लिंबू सरबताची पावडर घालायची आहे. तुम्हाला जर खूप स्ट्रॉंग नको असेल तर तुम्ही 1 टेबलस्पून वापरलं तरी चालेल. आजचं सरबत आपण पुदिना फ्लेवरचं करतोय तर त्यासाठी थोडीशी पुदिन्याची पानं यामध्ये घालूयात. थोडेसे आईस क्यूब घालायचे. तुम्हाला हवा तो फ्लेवर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा नको असल्यास स्किप केलं तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. साधं रूम टेम्परेचरचं पाणी इथे मी घातलंय. तुम्हाला फ्रीजमधलं थंडगार पाणी वापरायचं असेल तसं वापरलं तरी चालेल. याला छान एकजीव मिसळून घ्यायचंय. अगदी काही सेकंदामध्ये तयार झालं आपलं लिंबू सरबत. तुम्ही सुद्धा हा उन्हाळा सुरू होण्याआधी हे प्रीमिक्स नक्की घरी करून ठेवा. उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबताचा आस्वाद घ्या आणि तुमचा अभिप्राय मला कळवत राहा. पुन्हा भेटूयात लवकरच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.